पनवेलमध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाच्या क्रिकेट प्रशिक्षण केंद्राचं शानदार उद्घाटन. पनवेल महानगरपालिकेच्या माध्यमातून उभारण्यात आलेल्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या क्रिकेट प्रशिक्षण केंद्राचे आज भव्य उद्घाटन संपन्न झाले. या सोहळ्याला प्रमुख अतिथी म्हणून राज्याचे माहिती तंत्रज्ञान व सांस्कृतिक कार्यमंत्री माननीय श्री आशिष शेलार यांनी हजेरी लावली. या महत्त्वपूर्ण कार्यक्रमाला भारतीय क्रिकेट संघाचे माजी कर्णधार पद्मश्री दिलीप वेंगसरकर यांच्यासह स्थानिक आमदार, खासदार आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. पनवेल महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक श्री मंगेश चितळे यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्रकल्प साकारला आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावरील सुविधांनी परिपूर्ण असलेले हे प्रशिक्षण केंद्र पनवेल आणि आसपासच्या भागातील युवा क्रिकेटपटूंसाठी एक मोठी संधी घेऊन आले आहे. या केंद्राच्या माध्यमातून नवोदित खेळाडूंना उच्च दर्जाचे प्रशिक्षण प्राप्त करता येणार असून क्रिकेटच्या क्षेत्रात नवीन आणि प्रतिभावान खेळाडू घडण्यास मदत होणार आहे. या उद्घाटन सोहळ्याला मावळचे खासदार श्री आप्पासाहेब बारणे, पनवेलचे आमदार श्री प्रशांत ठाकूर, उरणचे आमदार श्री महेश बालदी यांच्यासह अनेक प्रतिष्ठित व्यक्ती उपस्थित होत्या. एकंदरीत पनवेल महानगरपालिकेचे हे आंतरराष्ट्रीय क्रिकेट प्रशिक्षण केंद्र क्रीडा क्षेत्रासाठी एक महत्त्वाचे पाऊल ठरले असून परिसरातील क्रिकेटपटूंना जागतिक स्तरावर चमकण्याची संधी उपलब्ध करून देईल, यात शंका नाही.
कारण अनेक वर्षापासूनचे चाललं होतं, स्वप्न पण होतं, कारण मी इकडे जवळच राहतो आणि मी ग्राउंड बघायचो, काय अवस्था होती त्याची आणि आता खूप छान झालं आहे आणि महानगरपालिकेने खूप उत्कृष्ट कार्य केलेलं आहे आणि मी त्याचे आभार मानतो, कारण इकडे खूप टॅलेंट आहे आणि त्या टॅलेंटला एक चांगलं ते व्यासपीठ मिळालं, त्याचा फायदा त्यांना होऊ शकतो. कारण म्हणजे माझी जी अकॅडमी आहे ओव्हल मैदानावरती, तर तिकडे कामोठे, कळंबोलीवरनं वगैरे मुलं येतात आणि मुंबईचा कॅप्टन अंडर 16चा जो आहे तो तो कामोठेचा आहे, तर ती मुलं इकडे येऊ शकतात. तर त्याचा फायदा इकडच्या मुलांना होईल आणि इकडची मुलंसुद्धा एक मुंबईला म्हणा किंवा इंडियाला म्हणा किंवा IPL वगैरे खेळू शकतील आणि इकडे खूप टॅलेंट आहे. स्थानिकांसाठीच आहे, स्थानिकांसाठीच आहे. म्हणजे पनवेलच्या आजूबाजूची लोकं किंवा पनवेलमधली लोकं ती तिकडे येऊन खेळू शकतात. सी, आता आमच्याकडे अंडर 12 आहे, अंडर 14, अंडर 16 आणि अंडर 19 हे चार एज ग्रुप्स आहेत आणि चार नेट्स लागणार. त्याच्यामध्ये म्हणजे 20 20 मुलं एका एका नेटमध्ये राहणार, तर 80 मुलांना फ्री कोचिंग करणार. आणि मी एक्सपेक्ट करतो 2000 तरी मुलं येतील सिलेक्शन ट्रायलला, तर त्यातली 80 मुलं आम्ही काढणार.
पनवेल महानगरपालिकेमार्फत हे जे प्रशिक्षण केंद्र आम्ही आत्ता आजपासून उद्घाटन करतो आहे, साधारणतः 7.5 एकराचे ह्या परिसरामध्ये आम्ही हे डेव्हलप केलं आहे. सिडकोनी आम्हाला प्लॉट दिला होता. 14.5 कोटी रुपये आम्ही त्यावरती खर्च करून या ठिकाणी हे अद्ययावत क्रिकेट, आंतरराष्ट्रीय क्रिकेट प्रशिक्षण केंद्र आपण केलं आहे आणि त्यासाठी आदरणीय वेंगसरकर साहेबांना आपण ह्या ठिकाणी आमंत्रित केलं होतं आणि त्यांच्या श्री वेंगसरकर फाउंडेशन यांच्या वतीने आपण ही पुढे चालवणार आहोत. म्हणजे प्रोफेशनल आणि अत्यंत चांगले कुशल प्रशिक्षकांच्या मार्फत जर का झालं तर आपल्याकडच्या खेळाडूंना खऱ्या अर्थाने त्यांचं टॅलेंट विकसित करण्यासाठी या ठिकाणी वाव मिळू शकेल. याच्यामध्ये पनवेल महानगरपालिका हद्दीमधील 50% विद्यार्थी, 25% हे रायगड जिल्ह्यातील विद्यार्थी आणि 25% इतर अशा प्रकारे आपण विभागणी केलेली आहे. आणि 101 खेळाडू हे याच्यामध्ये मोफत करण्याबद्दलची आपण त्याच्यामध्ये प्रोव्हिजन घेतलेली आहे. त्यामुळे खरोखर या भागामध्ये असलेले गरीब असतील पण तो होतकरू असतील, ज्यांच्यामध्ये टॅलेंट असेल, त्यांची प्रतिभा नक्कीच यामध्ये विकसित होऊ शकेल आणि त्यांना या ठिकाणी संधी मिळू शकेल. आणि इतक्या वेंगसरकर साहेबांसारख्या इतक्या चांगल्या कुशल मार्गदर्शकाच्या कोचच्या अंतर्गत जर का ते डेव्हलप जर का झाले तर नक्कीच ते भारताला यापुढे प्रतिनिधित्व मिळू शकेल.